एके दिवशी न्हावयास पाणी नव्हते विसनास, देव धावोनिया आले शीतळ उदक घे घे बोले. आपुल्या हाते विसनी घाली जनीच्या डोई पाणी. माझ्या डोईच्या केसांस न्हाणे नव्हते फार दिवस, तेणे मुरडी केसांस का म्हणे उगीच बैस. आपुल्या हाते वेणी घाली जनी म्हणे माय झाली. संत जनाबाई एक दिवस ना न्हायला बसल्या. न्हायला म्हणजे आंघोळ करायला बसल्या, तर त्यांच्या विसानाला सुद्धा पाणी नव्हतं. पाणी जे गरम होतं त्यामध्ये थंड पाणी घ्यायला दुसरं पाणीच नव्हतं. तर देव त्यावेळी धावून आले आणि थंड पाणी घे घे असं म्हणत होते संत जनाबाईंना. संत संत जनाबाईंसाठी देव स्वतः धावून आले थंड पाणी घेऊन. कशासाठी? विसानासाठी. आपुल्या हाते विसनी घाली जनीच्या डोई पाणी. देवांनी स्वतः त्यांच्या हातांनी पाणी विसान केले, गरम पाण्यामध्ये थंड पाणी टाकले आणि ते पाणी जनाबाईंच्या डोक्यावर टाकले आणि जनाबाईंना नाहू घातले. संत जनाबाई म्हणतात की माझ्या डोक्यावरच्या केसांना खूप दिवस झाले पाणीच नव्हते, त्यामुळे डोक्यामध्ये खूप जास्त गुंता झाला होता. आता माझं डोकं खूप मोकळं आणि हलकं वाटत आहे मला. आणि संत जनाबाईंना नाहू घालून देवांनी स्वतः त्यांची वेणीसुद्धा घालून दिली. संत जनाबाई म्हणतात, आता श्री विठुराय माझी माय झाली.